अकोल्यातील महानगरपालिकेच्या हद्दीत जेएन वन व्हेरियंटचा अहवाल पॉझिटिव्ह. अकोल्यातील कोरोना रुग्णाचा जेएन वन व्हेरियंटचा अहवाल पॉझिटिव्ह. रुग्णाची प्रकृती बरी तर नागरिकांनी काळजी घेण्याची गरज. राज्यात जेएन वन व्हेरियंटचे रुग्ण वाढत आहे, तर यातच अकोल्यात कोरोनाचा सब व्हेरियंट जेएन वन याचा पहिला रुग्ण आढळला आहे. हा रुग्ण अकोला शहरातील असून सध्या त्याची प्रकृती ठीक असल्याचं आरोग्य अधिकारी सांगतात. तर या रुग्णाला बाहेरगावी जाण्यासाठी कोरोना टेस्ट करणे गरजेचे असल्याचे ट्रॅव्हल्सकडून सूचना करण्यात आली होती. त्याची कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आल्याने त्याला क्वारंटाईन करण्यात आलं होतं. त्यासोबतच त्याच्या परिवाराचीही कोरोना टेस्ट केली असून त्यामध्ये सर्वजण निगेटिव्ह आले आहेत. आता हा रुग्ण बरा आहे. रुग्णाची पाच डिसेंबरला कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आली होती आणि त्यानंतर रुग्णाचे नमुने पुणे येथील सह्याद्री रुग्णालयाकडे पाठविण्यात आले होते. तपासणीत रुग्णात रुग्णात जेएन वन व्हेरियंट विषाणू आढळल्याचा अहवाल असल्याचा तेवीस डिसेंबरला अहवाल हा प्राप्त झाला आहे. पण रुग्ण हा क्वारंटाईन राहिल्याने त्याची सध्याची प्रकृती ही ठीक असून त्याची फॅमिलीमध्ये कोणीही पॉझिटिव्ह नाही. सध्या अकोला जिल्ह्यात किंवा शहरात एकही रुग्ण जेएन वन व्हेरियंटचा रुग्ण नसल्याचं महानगरपालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनुप चौधरी यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अनुप चौधरी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, अकोला महानगरपालिका. अकोला महानगरपालिका क्षेत्रामध्ये दिनांक पाच डिसेंबर रोजी एक नागरिक बाहेर दौऱ्यावर जाणार होते. त्याकरिता त्यांना ट्रॅव्हल एजंटनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी त्यांचं कोविडचं सॅम्पल दिलं. त्यावेळी सदर रुग्ण जो आहे ॲक्च्युली त्यावेळेस असिम्प्टमॅटिकच होता, परंतु त्यावेळी त्यांनी जे दिलेलं सॅम्पल होतं ते कोविडसाठी पॉझिटिव्ह आलं. कोविड पॉझिटिव्ह आल्यानंतर आम्हाला नियमानुसार हेडगेवार हॉस्पिटल जिथून सॅम्पल गेलं होतं त्यांनी आम्हाला इन्फॉर्म केलं. त्यानुसार आमच्या आरोग्याच्या ज्या टीम्स आहेत त्यांनी त्या घराला व्हिजिट दिली. तेथील सर्व घरातल्या बाकीचे जे परिचित आहेत त्यांचा पण सर्वांचा कॉन्टॅक्ट ट्रेसिंग केलं. त्यामध्ये सर्वच जण असिम्प्टमॅटिक असल्याचे आम्हाला आढळून आले. त्यांना आपण कोविडच्या नियमानुसार क्वारंटाईन होण्यासाठी सूचना दिल्या होत्या, त्याचे त्यांनी पूर्णतः पालनही केले. सध्या स्थितीत त्या कुटुंबातील सर्वजण निगेटिव्ह आहेत आणि दिनांक तेवीस डिसेंबर रोजी जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय अकोला येथे जे सॅम्पल होतं त्या सॅम्पलचा जिनोमिक सिक्वेन्सचा रिपोर्ट प्राप्त झाला. त्याच्यामध्ये तो रुग्ण जे एन वन करता पॉझिटिव्ह असल्याचे सांगण्यात आले. सध्या स्थितीतही आमच्या आरोग्याच्या टीमनी त्यांना पुन्हा दोन दिवसाआधी पण भेट दिली होती त्या फॅमिलीला, तर तिथे सध्याच्या स्थितीत त्यांच्या घरात कुणीही सिम्टमॅटिक नाही आहे आणि ते पूर्णतः स्वस्थ आहे. धन्यवाद.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.